केलं, इथं येऊन माझ्या आश्रमात पडलीस, माझा संसार उद्ध्वस्त केलीस. मग तू बाई होतीस, अप्सरा होतीस, सुंदर होतीस, तुला गर्व आला, आता तू मगर होऊन राहशील. म्हणून मला हनुमंता त्या ऋषीने श्राप दिला, मी अप्सराची मगर झाले. असं हे विद्युत मालिनी अप्सरा हनुमंताला कथन सांगू लागली.
महाग्रह जैसा कोणी येऊनी झोंबे दाटुनी, तैसे आली शिधावनी आश्रम लक्षणी पापिनी.
मग या ठिकाणी ऋषीने सांगितलं, महाग्राही वशी, माझ्या घरावर तुझं इमान कोसळलं म्हणून तू मगर वशील असा मला ऋषीने श्राप दिला. असे ही विद्युत मालिनी अप्सरा हनुमंताला पूर्व कथन सांगू लागली.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सीताकांत श्रमण जय जय राम महारुद्र हनुमान की जय.
महारुद्र हनुमान की जय.
वाचण्यासाठी श्रावणी गोडके, सांगण्यासाठी तीच राहते. प्रभू रामचंद्र भगवान की जय, महारुद्र हनुमान की जय.
हा?
बसाई.
मस्त एक एक वही वाचा. ए, वही किती आलं लक्षू? वही इकडलं पाण्याचं का कोणतं अलीकडलं? हां वाच ना, समान वाच काही. पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय.
ग्राहा ऐसी धावसी ते ते तू महाग्राही होसी, ऐसे था ऐसे शापिले वेगेसी तेने ग्राहत्वासी पा पावले.
मग या ठिकाणी हे विद्युत मालिनी अप्सरा म्हणू लागलेले, हनुमंता अरे त्या मला ऋषीने श्राप दिला, मी सुंदर अप्सरा होते पण अप्सराची मगर झाले, अशी माझी दुर्दशा या ब्रह्मश्रापामुळे हनुमंता झाली, असा अप्सरा हनुमंताला बोलू लागली.
त्यासी होऊनी शरणागत म्या म्या प्राथपिले ते महंस रविंसी म्या केले उद्वत दंड तर द दत्त तर द मजा झाला.
मग मग या ठिकाणी म्हणू लागलेली अप्सरा, हनुमंता ज्या मला ऋषीने श्राप दिला त्या ऋषीला मी म्हणले, माझी हे स्वामी, माझी गुरु, माझी चूक नाही, तुम्ही अंतर्ज्ञानी आहात, अंतर्ज्ञानातून बघा माझी चूक आहे का, जर माझी चूक असेल तर मला हे श्राप मान्य आहे. मग अंतर्ज्ञानातून ऋषीने ओळखलं या अप्सराची चूक नाही, सूर्यानं इमान माझ्या आश्रमावर पाडलेला आहे, म्हणून अप्सराची चूक नाही, म्हणून ऋषीनं कोणता आशीर्वाद दिला ऐका पुढं.
साधूसी जो करी छळन अथवा करी उद्धतपण किंवा करी जो हेळन तत्काळ प पतन तो पावे.
मग साधूशी करी जो छळन, मी जर तुमचा छळन केला असेल तर मला हे श्राप लागत, मग माझं हे शरीर पीडित होईल, पण मी तुमचं छळन केलं नाही. आंतरदृष्टीनं तुम्ही बघा, अशी इनोनी मी हनुमंता त्या साधूची केली. मग साधूनी मला काय केलं याचं पूर्ववर्तन हे अप्सरा विद्युत मालिनी सांगू लागलेली आहे.
नवती पुराणीच्या कथा माझा अनुभव प्रत्यक्ष आता जे उपेक्षित साधू संता त्यासी खस्ता रोकडी.
मग हे मी मी सांगत काय सांगत नाही, मी काय पुराणातल्या गोष्टी सांगत नाही, जी माझ्या संगत घडलं, जे माझ्या संगत घडलंय तेच हनुमंता मी तुझ्या पुढे सांगत आहे. असा विद्युत मालिनी अप्सरा हनुमंताला सांगू लागली.
ऐसे विनविनता ऋषीजन ऐसे विनविनता ऋषीजन तिन्ही होऊनी प्रसन्न मज दिदले वरदान तुझे उद्- उद्वरण हनुमंते.
बघा या ठिकाणी विद्युत मालिनी अप्सरा म्हणू लागलेली आहे की हनुमंता, अरे माझ्या हातानं हे मोठी चूक झाली, त्या ऋषीला मी शरण गेले आणि त्या ऋषीने मला सांगितलं, अरे एक दिवस जगाचा मालक तुझ्याकडे येईल आणि तुझा उद्धार करील, असं हनुमंता मला त्या साधूने सांगितलं होतं. असं अप्सरा या विद्युत मालिनी जगाच्या मालकाला सांगू लागली.
तू राहुनी जळवासी धरिसी कपीच्या पायाशी स्पर्श होता सज्जनासी तेने उद्धरसी सत्संगे.
बघा काय सांगितलं ऋषीनं, तू एका जळामध्ये सरोवरामध्ये राहशील, मगर होऊन राहशील, जगाचा मालक तिथं पाया पडाईल, तिथं कशासाठी बहुजन्मी पुण्य केले, कितीतरी खंड ऐंशी हजार वर्ष ती मगर होऊन राहिली. जगाचा मालक तिच्या पुण्यासाठी त्या सरोवरात आला, पाणी प्यायला म्हणून आला, कपट्यानं पाय धरला, पण संताचा पाय धरला, जगाच्या मालकाचा पाय धरला, उद्धार झाला, मगरीची बाई झाली. म्हणून माझ्या ऋषीचा आशीर्वाद होता, जगाचा मालक येईल आणि तुझी सोडवण करील, घाबरू नकोस, तू शाप निर्मुक्त होशील, असं माझ्या गुरुनं मला सांगितलं होतं. विद्युत मालिनी अप्सरा जगाच्या मालकाला पूर्ववर्तन सांगू लागलेली आहे.
सत्संगस्थ पायी संसार संसार तरती ते देई इतर शाप बापुडे काही मुक्त होई जे सत्संगे.
बघा या ठिकाणी अप्सरा म्हणू लागले, अरे हनुमंता, हे श्राप तर काहीच नव्हता, संतांच्या संगतीमध्ये लागल्याच्या नंतर काळ जरी असला तर त्याला नमन होतो, म्हणून इतकं मेन महत्वाचं आहे. तुझ्या पायाचा मला चरण स्पर्श झाला, मी निर्मुक्त झाले. ही श्राप म्हणजे बापुडा आहे, तुझ्या पुढे श्राप काहीच नाही. संतांच्या पायाचं दर्शन झालं, मी निर्मुक्त झाले. असे अप्सरा एकदम सुंदररित्या हनुमंताला पूर्ववर्तन सांगू लागली.
ते पासून मी येते वर्ष आयुत आयुत होते मी तुझी वाट पाहत झाले निर्मुक्त तुझ्यानी आज.
तुझे झाले निर्मुक्ती आज वर्षानुवर्ष, आयुक्त म्हणजे तिची संख्या सांगता येणार नाही, इतक्या वर्षापासून सुंदर अप्सरेची मगर होऊन या सरोवरात पडले होते आणि आज तू आलास. अहो भाग्य आमचं थोर, आज माझं भाग्य आज पुण्याला आलं, माझी भक्ती पुण्याला आली, माझ्या गुरुचा आशीर्वाद पुण्याला आला आणि तुझी भेट झाली, असं हे हनुमंतरायाला सांगू लागली.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव सीताकांत श्रमण जय जय राम, महारुद्र हनुमान की जय. वाचण्यासाठी भक्ती यादव.
एकाहत्तर झाले.
किती झाले बाई? शांत. पुंडलिक विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सीता.